आई मोरी जाए के गो, प्रियोजना ये की गोर छा रे भिया अब गोर करेरो, भायारो सपनो अब पूरो करेरो। गोर छा रे भिया अब गोर करेरो, भायारो सपनो अब पूरो करेरो। कोरे क लागो बातू, सापेन मारे क लागो फेरा फेरा। वागेती पडे क लागो बातू, सापेन मारे क लागो फेरा फेरा। हीरा, माणिक, मोती, सोनो, चांदी व्यापार किदे क लागो घोडेन डोरन। असे शूरवीर बापदादा हेन चलेगे क लागो मरण। अब आय काई क लागो होटो फरन। वो बापदादा होटो फरन आयवाळ छेनी। वो बापदादारी सर तमे हमनेन आयवाळ छेनी। हम कधीतरी वागेर पेट साळिया, साळियार पेट नोळिया जलमगे छ काही लोक हमा माई, करन ताणी गोरू परियाई दशा आवगी। अरे ते ठोकरेती शिकार करेवाळ लोक, ते एक चोटेती शिकार करेवाळ लोक, आज जागो जाग वंदुरी शिकार वेती जारी छ। कोई मुंडो वकाळन बोलेन तयार छेनी, अन मुंडोई वकाळता तो बगई मगई जर आई तो। मुंडोई वगाळता तो बगई मगई आई तो। अरे लारेर कतरा तरी दनेती 2018-19 कंती संदेश भिया चव्हाणेरे नेतृत्वेमाई रास्ता रोको आंदोलन, ठिय्या आंदोलन, दहन, आपणेरे उपोषण, कतरा तरी निवेदन दिले। पण आज ही परिस्थिती आवगी की आज विमुक्त जाती अ प्रवर्गातील अवैधरित्या घुसखोरी होत आहे, ते घुसखोरी थांबली पाहिजे, SIT लागू झाली पाहिजे, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, 2017चा जो GR आहे संबंध नात्याचा, तो रद्द झाला पाहिजे. कारण आमचे मुलं, आमच्याही आई बहिणींना अपेक्षा आहे की लहान लहान मुलांना आम्ही कबाड करून शिकवायलो, ते कुठेतरी लागायला पाहिजे. आमच्या जागेवर लोक लागतात, मग आमच्या पोरांनी का केस भाजवायचे का? त्यासाठी येथील कोणताच संदेश भाऊ चव्हाणनी जर सोडलं तर कोणत्या पार्टी पक्षाच्या नेत्यांनी, कोणत्या संघटनेतील कोणत्याच एखाद्या अध्यक्षांनी हे प्रकार घडवून आणलेला नाही. म्हणून मी सांगतो, संदेश भाऊ चव्हाणच्या नेतृत्वामध्ये हे मागण्या घेऊन आपण येथे आलेले आहोत. काही वेळ आपण इथं बसणार आहोत, 2-3 तास. काही वक्ता आपल्याला वक्तव्य करणार आहे. किंवा आम्हा सगळ्यांना माहित आहे, अरे समाजाच्या भरोशावर आपण मोठं होतो, पण समाजाच्या प्रश्नाकडे कोण लक्ष देणार आहे? अरे तुमच्या जे तुम्ही आम्हाला जे मागण्या देता, अरे आमच्या पोरांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, आमच्या पोरांचा आरक्षणाचा प्रश्न आहे. अरे कुठं एखादं स्टडी सेंटर, कुठं एखादं वाचनालय, एखादी जिम शाळा आमच्या पोरासाठी करत नाही, तर आम्हाला नाही का सभामंडप, मंदिर, अरे हे देऊन का तिथं का आम्हाला पुजाऱ्याच्या लाईन लावता का? अरे पोट भरण्यासाठी ते नाही, आम्हाला नोकऱ्या पाहिजे. आणि नोकऱ्यासाठी ते जे राजपूत लोक आहे अवैधरित्या आमच्या याच्यातनी घुसखोरी करत आहे, ते थांबायला पाहिजे. त्यासाठी गोरसेनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक तालुक्यामध्ये रास्ता रोको करत आहे. आणि माझ्या मित्राच्या वतीने मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली म्हणून मी माझ्या मित्राचा धन्यवाद मानतो. बाबासाहेब आंबेडकर की सेवालाल महाराज की शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय! जय! जय!